नमस्कार, मी सौ अर्पिता अर्चित राबाडे. मैत्रिणीनो, आता मकर संक्रांतीचा सण झालेला आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशाच गोड गोड मस्त राहा. तर संक्रांतीनिमित्त आपल्याकडे वाण लुटण्याची पद्धत आहे. म्हणजे एकमेकाला मैत्रिणी संक्रांतीचा हळदी कुंकू करतात आणि आपल्या मैत्रिणींना काहीतरी छानशी भेटवस्तू गिफ्ट म्हणून देतात की ती तिची आठवण जपून राहावी म्हणून. तर ह्या निमित्तानं जेव्हा आपण हळदी कुंकवासाठी एकत्र जमतो, वाण लुटण्यासाठी किंवा संक्रांतीच्या लहान बाळांच्या बोरन्हाणासाठी वगैरे, या वेळेला कार्यक्रमात आपण एकत्र आल्यानंतर बऱ्याच ठिकाणी उखाणे घ्यायला सांगितले जातात. मग आपली पंचायत होते, नेमकं उखाणा घ्यायचा कुठला, आणि तेच तेच जे पारंपरिक जुने उखाणे आहेत ते एकीने घेतला की परत तोच रिपीट नाही करायचा, मग दुसरा उखाणा घ्यायचा कोणता. तर ह्याच्यासाठी माझ्या चॅनलवर मी तुम्हाला वेगवेगळे उखाणे सांगते आहे, जेणेकरून तुम्हाला उखाणा घेणं सोपं होऊन जाईल. तर वेगवेगळे नक्की ऐका उखाणे आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कुठले तुम्हाला उखाणे ऐकायचे तेही मला सांगा. मी नक्कीच प्रयत्न करेन की अजून खूप खूप छान उखाणे तुमच्यापर्यंत पोहोचवायचे. तर मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. महालक्ष्मी मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी, महालक्ष्मी मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी आणि अर्चित रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. महालक्ष्मी मंदिरात पांढऱ्या बशीत ठेवले खडी साखरेचे खडे, महालक्ष्मीच्या मंदिरात पांढऱ्या बशीत ठेवले खडी साखरेचे खडे आणि आज हळदी कुंकवानिमित्त अर्चित रावांचं नाव घेते सौभाग्यवतींच्या पुढे. संक्रांती दिवशी नैवेद्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला. संक्रांत दिवशी नैवेद्याला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला. आज हळदी कुंकवा दिवशी अर्चित रावांचं नाव घेते. मैत्रिणीनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळगुळ. हलव्याचे दागिने संक्रांतीचा मान, हलव्याचे दागिने संक्रांतीचा मान, अर्चित रावांमुळे मिळाले मला सौभाग्यवती होण्याचा मान. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर माहेरची खूण. अहो, मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. अर्चित रावांचं नाव मी घेते राबाडेंची सून. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, अर्चित रावांच्यामुळे मिळालाय मला सौभाग्यवती होण्याचा आहेर. कुंकू लावते ठसठशीत, बरं का मैत्रिणीनो, कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित. कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, अर्चितरावांसारखे पती मिळाले हे पूर्वजन्मीचे संचित. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. अहो, अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा. हळदी कुंकवा दिवशी अर्चितरावांचं नाव घेते, आशीर्वाद असू द्या तुमचा.
संसारात नेहमी उच्च असावेत रूपापेक्षा गुण. संसारात नेहमी उच्च असावेत रूपापेक्षा गुण. अर्चितरावांचं नाव आज हळदी कुंकवा दिवशी घेते मी राबाड्यांची थोरली सून. मी नाही घेत मला नाही येत, मी नाही घेत मला नाही येत, मी आहे साधी बरं का, मी आहे साधी. आणि हळदी कुंकवा दिवशी अर्चितरावांचं नाव घेते सर्वांच्या आधी. चहा केला नेऊन गेला, चहा केला नेऊन गेला म्हणून चिवडा केला ताजा. चहा केला नेऊन गेला म्हणून चिवडा केला ताजा. आणि आज हळदी कुंकवा दिवशी अर्चितरावांचं नाव घेते पहिला नंबर माझा. पहाटेच्या वेळी उमलते कळी, पहाटेच्या वेळी उमलते कळी, अर्चितरावांचं नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या वेळी. चांदीच्या ताट्यात ठेवल्या कच्च्या केळी, चांदीच्या ताटात ठेवल्या कच्च्या केळी, अर्चितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गणपतीच्या मंदिरात दुर्वांच्या राशी, गणपतीच्या मंदिरात दुर्वांच्या राशी, अर्चितरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. ताजमहल बांधायला कारागीर मिळाले कुशल, बरं का, ताजमहल बांधायला कारागीर मिळाले कुशल. आणि अर्चितरावांचं नाव घेते संक्रांतीनिमित्त स्पेशल. सासू सासरे प्रेमळ माझे, सासू सासरे प्रेमळ माझे, नणंदीर आहेत हौशी. सासू सासरे प्रेमळ माझे, नणंदीर आहेत हौशी. आणि अर्चितरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संक्रांत आहे तिळगुळ घेऊन जरा तोंड गोड करा. संक्रांत आहे तिळगुळ घेऊन जरा तोंड गोड करा. अहो अर्चितरावांचे नाव घेते मी, जरा दम धरा. यंदाची मकर संक्रांत घेऊन आली सुख समृद्धीचं दान. यंदाची मकर संक्रांत घेऊन आली सुख समृद्धीचं दान. अर्चितरावांच्या सोबत संसार माझा सुखाने होऊ दे छान, सुखाने होऊ दे छान, सुखाने होऊ दे छान. धन्यवाद.